सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
नमस्कार मंडळी, खवय्येगिरी हा आपल्या भारतीय संस्कृतीमधील एक अविभाज्य घटक बनलाय. मानवी जीवनात सध्या लोकांना दररोजच्या आहारात वेगवेगळ्या प्रकारचं जेवण हवे हवेसे वाटते. त्यामुळे लोक हल्ली आठवड्यातून काही दिवस तरी घरी जेवण्यापेक्षा बाहेर जेवण करणं पसंत करतात आणि त्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारी काही खास चवदार आणि मन तृप्त करणारी स्वादिष्ट चवीची हॉटेल्स असतात. त्यापैकीच एक हॉटेल म्हणजे मिरज पूर्व भागातील बेडगसारख्या मोठ्या गावात नव्यानं सुरू झालेल्या परममित्र या खास वैशिष्ट्यपूर्ण अस्सल गावरान जेवणासाठी प्रसिद्ध असलेल्या हॉटेलबाबत आपण जाणून घेऊया. बेडग मिरज रस्त्यावर बेडगपासून मिरजेकडे जाताना लागणाऱ्या पहिल्याच हिंदुस्तान पेट्रोलियमच्या डाव्या बाजूला परममित्र हॉटेल मिरज पूर्व भागातील जनतेच्या सेवेत रुजू झालंय. पंजाबी, चायनीज, तंदुरी आणि अस्सल गावरान चवीचे स्वादिष्ट जेवण हे या हॉटेलचं खास वैशिष्ट्य म्हणावं लागेल. या ठिकाणी येणारा ग्राहक या ठिकाणच्या जेवणाचा आस्वाद एकदा घेतल्यानंतर पुन्हा पुन्हा या ठिकाणी आल्या वाचून राहणार नाही, अशीच एकंदरीत इथल्या अस्सल गावरान जेवणाची चविष्ट कहाणी आहे. व्यवसायानं शेतकरी असणारे बेडग येथील हबीब मुल्ला यांचे चिरंजीव साहिल मुल्ला आणि मैशान येथील विशाल माळी या दोघा युवकांनी बेडगसह मिरज पूर्व भागातील खवय्यांची खवय्येगिरी पूर्ण करण्यासाठी अत्यंत चवदार पद्धतीचं जेवण पुरवण्यासाठी हे हॉटेल नव्यानं सुरू करण्याचं साहस करून या भागातील खवय्यांना एक चांगला पर्याय उपलब्ध करून दिलाय. हॉटेलमधील स्वतंत्र बैठक व्यवस्था, फॅमिलीची स्वतंत्र सोय, पार्टी हॉल, सुसज्ज पार्किंग, स्वच्छ किचन अशी बरंच काही या बाहेरून साध्या दिसणाऱ्या पण सुटसुटीत सुसज्ज देखण्या हॉटेलची वैशिष्ट्य सांगता येतील. नव्यानं अस्सल गावरान पद्धतीचं जेवण आणि पंजाबी, चायनीज, तंदुरी व व्हेज नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर प्रत्येक खवय्यांनी एकदा तरी हॉटेल परममित्रला भेट दिलीच पाहिजे. आणि हॉटेल व्यवसायात नव्या तुम्ही दिनी धाडसानं उतरलेल्या या दोघा परममित्रांना साथ दिली पाहिजे. त्यांच्याकडे जेवणाची ऑर्डर बुक करण्यासाठी त्यांचा संपर्क क्रमांक आहे साहिल मुल्ला, मोबाईल नंबर 9356853955 आणि विशाल माळी, मोबाईल नंबर 8766869911. तेव्हा बघूया हे दोघं युवा हॉटेल व्यावसायिक आपल्या या नव्या व्यवसायाबद्दल काय सांगतायत.
जेवणासाठी
जास्त चिकन मालवण ताट जाते.
हां.
चिकन मालवण ताटाला आपण मासा लावला आहे आणि तांबडा पांढरा रस्सा फेमस आहे.
बरं. बरं.
तर यापूर्वीचा तुम्हाला या क्षेत्रातील अनुभव?
आम्हाला आहे 5 वर्षाचा अनुभव आहे.
हां, मग तुम्ही इतर ठिकाणी काम केलेलं आहे, त्यामुळं आता बघितलं तर या व्यवसायात स्पर्धा भरपूर आहे.
काम केलं. होय.
त्यामुळं तुम्ही या ठिकाणी आता वेगळं पण म्हणून काय या ठिकाणी निर्माण करणार आहात?
आपली क्वालिटी पण एक नंबरच आहे आणि त्यातून रेट पण कमी आहेत.
हां. कमी.
रेट कमी आहेत आणि मासा लावले ताटाला.
हां, बरं. आता तुमचं हे वैशिष्ट्य आहे की ताटाला मासा आहे.
हां.
आता आपण जर बघितलं की सांगली जिल्ह्यात शक्यतो माशाच्या जेवणाची म्हणून खास अशी हॉटेल्स नाही. आता भिगवणचा
तांबडा.
हां.
भिगवणचा जो पॅटर्न आहे, भिगवण खानावळ म्हणून किंवा भिगवण हॉटेल म्हणून जे खास माशासाठी म्हणजे प्रसिद्ध आहे, तसा प्रयोग तुम्ही या ठिकाणी काय करणार आहात का?
ते तेवढं तुम्ही द्या.
जसा सांगोला, पंढरपूर या भागात वगैरे वाढलेला आहे भिगवण हॉटेल, जे बारामती या पुढं खास माशाचं जेवण मिळतं, तशा पद्धतीचं या ठिकाणी काय उपलब्ध करून द्यायचं जेवण, तुमचं काय तसा प्लॅन आहे?
हां, करणार. होय, करणार.
हं?
करायची.
भिगवण खानावळ अशा पद्धतीनं खास माशाचं जेवण. बरं. या ठिकाणी तुम्ही शाकाहारीमध्ये काय खास वैशिष्ट्य काय आहे तुमची शाकाहारी जेवण?
शाकाहारी म्हणजे आमचे परममित्र हॉटेल स्पेशलचं व्हेज जाते, स्पेशल व्हेज.
बरं.
त्यामध्ये व्यवस्थित येते सगळं.
बरं. आता हे जे तुम्ही धाडस केलं आहे, ते आता अनेक जण आता बघितलं तर स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात आहे. त्या मानाने तुम्ही या ठिकाणी प्रतिसाद मिळावा म्हणून किफायतशीर दर लावलेला आहे.
होय.
या कमी दराचा म्हणून काय ॲडव्हान्टेज, फायदा होतो या ठिकाणी, ग्राहकांची संख्या वगैरे वाढते असं काय दिसतं?
होय, कमी रेटमुळं ग्राहकांना पण वाढ होत्या.
बरं. अशा बाहेरच्या ऑर्डर वगैरे असं जेवणाच्या काय तुम्ही स्वीकारता?
होय, पार्टीचं पण घेतो.
पार्टीची ऑर्डर वगैरे घेता? बरं. साधारण आत्ता सध्या सुरुवात आहे तुमची. दररोजची ग्राहकांची संख्या ही तुमच्या समाधानाचं म्हणजे आहे समाधानकारक?
आहे, व्यवस्थित आहे. होय.
समाधानकारक. तुम्ही काय सांगू शकाल ग्राहकांना, काय सांगू शकाल?
अवश्य एकदा भेट द्या. जेवण एक नंबर मिळणार.
खास गावरान जेवण.
गावरान जेवण.
बरं. आता या ठिकाणी म्हणजे कोणकोणत्या प्रकारचं मटण तुम्ही जेवणात त्या ठिकाणी उपलब्ध करून देता?
चिकन मालवणी आहे, मटन मालवणी आहे, चिकन धनगरी आहे, चिकन गिरवीमध्ये आहे.
हां. हां. बरं.
व्हेजमध्ये कुठले कुठले आयटम आहेत?
व्हेजमध्ये आहे पनीर चिंगारी, पनीर मसाला, काजू पनीर मिक्स, आपलं हॉटेलचं स्पेशल व्हेज.
हं. बरं. आता तुमच्या जेवणाच्या ताटाच्या दराबाबत तुम्ही काय सांगाल? म्हणजे प्रत्येक आयटमचं दर, त्याचा म्हणजे आयटम आणि त्याचा दर याबाबत काय सांगाल?
चिकन ताटच सांगाय.
सगळे सांगा.
चिकन ताट 170 रुपयाला अनलिमिटेड आहे. आता ह्या भागात कुठं अनलिमिटेड नाही, त्यामुळं आणि आम्ही गिऱ्हाईकांच्या ह्याच्यासाठी अनलिमिटेड ठेवलेलं आहे. चिकन मालवण ताट 190ला आहे, ते पण अनलिमिटेड आहे. रोटी, रस्सा, राईस अनलिमिटेड येतो.
बरं.
शाकाहारी ताटाच्या बाबतीत कसं आहे?
शाकाहारी ताटाला दोन भाजी येतात.
हं.
एक मिक्स व्हेज येते, एक काजू पनीर मिक्स वाटी येत्या.
हां.
फ्राय पापड येते, व्हेज रस्सा येतोय, दही वाटी येते.
हं. म्हणजे एकंदरीत या स्पर्धेच्या ह्याच्यात ही तुम्ही हे जे धाडस केले यात तुम्ही पूर्णपणे यशस्वी व्हाल याची तुम्हाला खात्री आहे.
हां, 100%.
या पाठीमागं तुम्हाला प्रेरणा वगैरे म्हणजे कशी काय काय प्रेरणा कशी मिळाली की का तुम्हाला या व्यवसायाची आवडच होती?
होय, आम्ही पहिल्यापासून व्यवसायाची आवड होती.
आवडच आहे. तर भविष्यात याच क्षेत्रात जास्तीत जास्त प्रगती करण्याचा तुमचा विचार आहे.
होय.
तर सध्या कर्मचारी वगैरे प्रॉपर आचार्य वगैरे
हां, आहे.
बाहेरचे आहेत का या ठिकाणी?
नाही, आम्हीच आहे.
नाही नाही, स्वतःच
तुम्ही स्वतःच स्वतः
आम्ही स्वतः
आहे.
तयार करता.
दोघंजण.
हे दोघं स्वतःच आहेत हो.
तर बघितलं तसं बघितलं तर एक वैशिष्ट्य आहे की आपल्यातले जे काही लोक आचार्य म्हणून काम करतात, उदाहरणार्थ तुम्ही काय ठिकाणी केलं असेल आचार्य म्हणून काम, त्यांच्या हातची एक वेगळीच चव असते. अशा पद्धतीचा अनुभव इथल्या ग्राहकांना येतो, अशा काही प्रतिक्रिया आहेत का ग्राहकांच्या?
हां, 100%.
आहेत. तुमचा जर ऑर्डरसाठी लोकांनी संपर्क वगैरे साधायचा असेल तर काय मोबाईल नंबर वगैरे काय सांगा की.
हां, मोबाईल नंबर 9356.
मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र.